नमस्कार, मी Rahul Kulkarni. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी ह्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर इतक्या गुंतागुंतीचे मुद्दे सामोरे आलेले होते आणि म्हणून जेव्हा पोलिसांनी सातशे वीस पानाचं चार्जशीट सोलापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टर वळसंगकरांनी नेमक्या आत्महत्या का केली ह्या प्रश्नाची उकल झाली आणि म्हणून तो मुद्दा आपल्याला महाराष्ट्रासमोर मांडणं गरजेचं आहे की मनीषा मुसळे जी त्यांची प्रशासकीय अधिकारी होती तिला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जबाबदार धरले. तिच्या विरोधामध्ये सत्तावीस कर्मचाऱ्यांनी ती मानसिक त्रास देते आहे असा तक्रार अर्ज किंवा तक्रारी पूर्वी केल्या होत्या, हेही ह्या चार्जशीटमध्ये आलं आहे. बेचाळीस जणांनी साक्ष दिल्या आणि या सगळ्याचा अर्थ असा की डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येला मनीषा मुसळे कारणीभूत आहे. पण ती का कारणीभूत आहे? तर मनीषा मुसळे ही जी प्रशासकीय अधिकारी होती हिच्याकडे पूर्वी डॉक्टर वळसंगकरांच्या रुग्णालयातल्या बऱ्याच गोष्टी ज्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहेत प्रामुख्यानं त्याची जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीचा गैरफायदा घेत तिने मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केले, एका विशिष्ट अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर केले असं पोलीस तपासामध्ये आलेलं आहे. आणि तेव्हाही जेव्हा मनीषा मुसळेचं नाव त्याच्यात आलं होतं तेव्हा एका रुग्णालयाची जिची काही अशा उच्च कोटीची शैक्षणिक पात्रता नाही आहे ती प्रशासकीय अधिकारी, लोक म्हणाले दीड कोटीचा आहे, कोण म्हणाले दोन कोटीचा आहे, एवढा मोठा बंगला कशी बांधू शकते असा प्रश्न विचारला गेला होता. आणि म्हणून मनीषा माने मुसळे हिला जेव्हा पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर ती अजूनही जेलच्या बाहेर आलेली नाही आहे, कारण तिच्या जामीन अर्जावरती सुनावणी होणार आहे. तिच्या वकिलांनी असं म्हटलं की आम्ही चार्जशीटची पूर्ण अभ्यास केल्यानंतर त्या संदर्भामध्ये जामीन अर्जावरती पुढे बोलू. सो डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या मागे मनीषा मुसळे आहे हे तर आता स्पष्ट झालं. अजूनही काही प्रश्नांची उकल जी ह्या चार्जशीटमध्ये होणं बाकी आहे. एक म्हणजे डॉक्टरांनी दोन गोळ्या झाडल्या की एक, ह्याबद्दलचा जेव्हा सुरुवातीला आपल्याकडं माहिती आली होती त्यानुसार डॉक्टर इतके वैतागलेले होते आणि मनीषा जेव्हा तिच्याकडचा प्रशासकीय पदाचा कारभार काढला त्यानंतर ती डॉक्टरांना मेलवरती आणि प्रत्यक्षात फोन करून धमक्या देत होती, मी मुलासह रुग्णालयाच्या समोर आत्महत्या करेन वगैरे असं म्हणत होती. तर असं दिसतं आहे की जे पोलिसांच्या आत्ता चार्जशीटवरून की हा मानसिक त्रास असह्य झाल्यामुळं डॉक्टरांनी शेवटी आपल्या जीवनाचा अंत केला. आणि म्हणून मी सुरुवातीलाच जो एक व्हिडिओ केला होता आणि जो महाराष्ट्रामध्ये खूप लोकांनी बघितला तो हाच होता की एक तुमच्याच रुग्णालयामध्ये काम करत असलेली महिला जी तुमची प्रशासकीय अधिकारी आहे, तर तिला हाताळण्यामध्ये ज्या व्यवसायामध्ये त्यांची मास्टर की आहे, म्हणजे डॉक्टर हे न्यूरोसर्जन, न्यूरोलॉजिस्ट, माफ करा, सर्जन त्यांची सून आहे, तर न्यूरोलॉजिस्ट असलेल्या ज्यांच्याकडं स्वतःकडं कोण म्हणतं बारा विमानं आहेत, कोण म्हणतं सहा विमानं आहेत, पण त्यांच्याकडे स्वतःचं विमान होतं. एक दीड हजार कोटीची त्यांची स्वतःच्या स्वकष्टातनं आणि बुद्धिचातुर्यावरती निर्माण केलेली संपत्ती आहे. अशा डॉक्टरांना ह्या मुसळेला हाताळता आलं नाही. याचा अर्थ असा की ते जे मॅनेजमेंट असतं तुमच्या वैयक्तिक ज्या क्षेत्रातली तुमची मास्टरकी आहे, म्हणजे आता मी पत्रकार आहे तर माझ्या क्षेत्रातली मास्टरकी ही कौटुंबिक नातेसंबंध हाताळताना त्याबरोबरच आपल्या आजूबाजूला काम करत असलेल्या लोकांच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीनं ती तशीच्या तशी, जशी तुमची ह्या क्षेत्रामधली मास्टरकी आहे ती तशीच्या तशी तिथे वापरता कशी येत नाही असं मी म्हटलं होतं, कारण ते नैसर्गिक आहे. तुम्ही तुमची सगळी एनर्जी ही तुमच्या एका विशिष्ट कामासाठी लावता, त्यात नैपुण्य मिळवता, त्या नैपुण्याच्या जोरावरती तुमचं नाव दिगंत होतं, संपत्ती निर्माण होते, तुम्हाला लोक रिस्पेक्ट करतात. ह्याचा अर्थ तुम्ही त्या ज्या लावलेल्या एनर्जीचा फोर्स आहे तो सगळ्याच ठिकाणी वापरू शकाल आणि त्यातनं अपेक्षित असा तुम्हाला निकाल जर मिळणं अपेक्षित आहे तसं कसं होत नाही असं तो विश्लेषणाचा भाग होता आणि अंतिमतः तेच सत्य झालं. जर ह्या केसमध्ये ती ज्या पद्धतीनं डॉक्टरांना त्रास देत होती ते एका मर्यादित परिघात असेल आणि त्यात वैयक्तिक संदर्भाचा काही भाग नसेल तर डॉक्टरांनी ह्या संदर्भामध्ये पोलिसांची मदत का नाही घेतली त्यांच्या कुटुंबामध्ये? कारण त्यांच्या कुटुंबामध्ये काही मतभेद होते असं वेगवेगळ्या माध्यमामध्ये आले. स्पेशली डॉक्टरांनी हळूहळू स्वतःला, कारण डॉक्टरांवरती एवढी श्रद्धा होती की अनेक रुग्ण जे त्यांचे चिरंजीव आणि त्यांची स्नुषा सून आहे तिच्याबरोबरच किंवा तिच्याऐवजी किंवा त्या मुलाच्या ऐवजी डॉक्टरांनी आमच्यावरती उपचार करावेत असं म्हणायचे. आणि म्हणून जेव्हा डॉक्टरांनी रुग्णालयातनं स्वतःचं अंग हळूहळू काढून घेतलं, डॉक्टरांना आपल्या स्वतःच्या मालकीच्या विमानातनं जगभ्रमंती करायची होती, ते चांगले पायलट होते असं म्हणतात, त्यांची विमानं ॲक्सिडेंटली मला मी जेव्हा रिलायन्सनी धाराशिवचं विमानतळ हे प्रशिक्षणासाठी घेतलं आणि तिथं एक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आणि ते प्रशिक्षण केंद्र कव्हर करायला गेल्यानंतर जी विमानं मी कव्हर केली त्याच्यातनं मला दोन तीन विमानं तिथं दिसली होती. क्युरियासिटी म्हणून मी विचारलं की ही विमानं कोणाची आहेत, नंतर लक्षात आलं की ते डॉक्टर्स वळसंगकर यांची आहेत. तशीच विमानं ते जसे धाराशिवच्या हँगरला पार्क करायचे तशीच काही विमानं ते बारामतीच्या हँगरला पार्क करायचे आणि मग त्यांचा साधारणपणे विमा विमानाच्या ह्या प्रवासाच्या दृष्टीनं सोलापूर ते बारामती, सोलापूर ते धाराशिव असा प्रवास व्हायचा. तर ह्या डॉक्टरांना जगभ्रमंती करायची होती आपल्या स्वतःच्या विमानाच्या मधनं, त्यांनी काही नवीन विमानं पण बुक केली होती. सो डॉक्टर हळूहळू रुग्णालयातनं विड्रॉ होत होते आणि त्यांनी रुग्णालयाचा कारभार हा आपल्या स्नुषा आणि मुलाकडं दिला होता आणि त्यातनं बहुधा मनीषा मुसळेचे कारनामे लक्षात आल्यामुळं असेल, कारण नंतर नंतर तर जेव्हा मनीषाला अटक झाली त्यानंतर रुग्णालयाच्या बाहेर उभे असलेले रिक्षावाले, तिथल्या लोकांनी मनीषावरती चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न केला, तिच्याबद्दल नाराजीचा भाव प्रकट केला. तर ते रुग्णालय आस्थापना ज्या वेळेला मुलाकडे गेली त्यानंतर कुटुंबामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये मतभेद निर्माण झाले असं वेगळ्या माध्यमांनी म्हटलंय. मी जेव्हा वळसंगकर कुटुंबियांची प्रत्यक्ष बोलण्याची संधी मला मिळेल त्यावेळेला मी ते सांगू शकेल अधिकारवाणीने की ते तसं झालं होतं का. पण जेव्हा जनरेशनल ट्रान्झिशन असतं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं, तेव्हा ते एवढ्या स्मूथ होत नाही. मी अनेक उद्योगपतींना आता जे भेटतो आहे तर माझी ही क्युरियासिटी म्हणून त्यांच्याकडनं मी हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो की जनरेशनल ट्रान्झिशन असतं ते एवढं स्मूथली होत नाही, काही अपवाद असतात निश्चितपणे. तर ते जनरेशनल ट्रान्झिशन नीट झालं नाही, आधीच मनीषाच्या विरोधामध्ये तक्रारी होत्या आणि म्हणून तिला बहुधा प्रशासकीय कारभार तिच्याकडचा काढून घेतला, कारण डॉक्टरांना अजिबात त्या काळात वेळ मिळत नसेल जेव्हा डॉक्टरांचा मुलगा वैद्यकीय शिक्षण घेत असेल आणि कौटुंबिक इतर जबाबदारी असतील. तर तिच्याकडनं ते काढून घेतल्यानंतर मग तिने त्या तक्रारी करायला सुरुवात केली आणि त्या तक्रारीचं टोक परमोच्च वगैरे गाठलं गेलं आणि त्यातनं डॉक्टरांनी आत्महत्या केली असं दिसतंय. ते हे जे मॅन मॅनेजमेंट आहे ना ते त्यांना करता आलं नाही आणि त्यामुळंच ह्या धमक्या जेव्हा येत होत्या त्यावेळेला जी कायदेशीर मदत घेणं अपेक्षित असतं, कुटुंबामध्ये जी शेअरिंग होणं अपेक्षित असतं ते झालं नाही. आणि दुर्दैवाने डॉक्टरांनी एका आपल्याच रुग्णालयातल्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या ह्या दबावाला, बरं साधारणपणे सायकोलॉजी अशी असते की जे लो जे लोक आत्महत्याची धमकी देतात ते आत्महत्या करत नाहीत. ध धमकी देणारा हा समोरच्याला धमकवण्याच्या भूमिकेमध्ये असतो. जर ह्याला एका विशिष्ट मर्यादेच्या पुढं फार महत्त्व दिलं नाही आणि शेवटी वेगवेगळ्या सुप्रीम कोर्टाचे सायटेशन्स मी वाचलेत, आता मधल्या एका प्रकरणामध्ये मला त्याचा अभ्यास करावा लागला, तर आत्महत्यास प्रवृत्त करणं ह्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स घालून दिल्यात. त्याच्यामध्ये एक उदाहरण मी सांगतो. मी ज्या पुण्यात आहे तिथे एक पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे, तो L S I L S law कॉलेजमध्ये कायद्याचं शिक्षण घेतो आहे. त्याच्याबरोबर त्याचे काही मित्र कायद्याचं शिक्षण घेत आहेत, ते त्याची खूप टिंगलटवाळी करत आहेत. त्या टिंगलटवाळीला वैतागलेला हा मुलगा एके दिवशी आत्महत्या करतो आणि आत्ताची घटना आहे दोन तीन वर्षातली. असं झाल्यानंतर खूप माध्यमातून त्याबद्दल चर्चा सुरू होते, कारण तो पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा असतो की जो आरोपी आहे ह्या केसमध्ये, की तो डिसीज आहे, मला आता नेमकं आठवत नाही, पण ते प्रकरण मला पूर्ण माहिती आहे. प्रकरण कोर्टासमोर चालतं आणि मग कोर्ट असं ऑब्झर्वेशन देतं की ज्या दोन आरोपींच्या अटकपूर्व जामीन अर्जावरती चर्चा सुरू आहे, कोर्ट असं म्हणतं की ज्याने आत्महत्या केली तो मानसिकदृष्ट्या इतका वीक आहे की त्याला ह्या मुलांच्या टिंगलटवाळ्याला तो बळी पडला म्हणजे त्याच्या हे वीक मानसिकतेचं लक्षण आहे. आणि म्हणून आत्महत्यास प्रवृत्त केलं ह्या सगळ्या मुद्द्यावरती थोडीशी लिनान्सी कोर्टाची अशी आहे की तितकी ती परिस्थिती निर्माण झाली होती का की त्याला आत्महत्येशिवाय पर्यायच नव्हता. या केसमध्ये जर तिच्या विरोधामध्ये सत्तावीस एक लोकांच्या तक्रारी आहेत, तिने आर्थिक अनियमितता केलेली आहे हे लक्षात आल्यानंतर डॉक्टरांनी कायदेशीर सल्ला घेऊन जर वर्तन केलं असतं तर डॉक्टर हे जे ज्यांच्या हृदयामध्ये वॉल बसवला होता वगैरे, म्हणजे वैद्यकीय कारणामुळे पण थोडेसे चिंतेत असावेत आणि नंतर ते चक्क सिगारेट फुकण्याच्या व्यसनाला आहारी गेले होते असं पण ऑब्झर्वेशन आलं. तर इतके ते अस्वस्थ होते. सांगायचा मुद्दा हा आहे, एवढे अस्वस्थ कदाचित झाले नसते. असो, पण आता ही चार्जशीट सातशे वीस पानाची आलेली असल्यामुळं डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या नेमकी का केली ह्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळालेलं आहे. त्यामुळं त्या कुटुंबाला मानसिकदृष्ट्या त्रास होणार नाही आणि नको त्या चर्चा होत राहतील याच्यावरती आता पडदा पडायला हवा. I hope की ह्या व्हिडिओनंतर तो पडदा पडेल. थांबूया आपण.